नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले साहेब यांची जयंती संपन्न. गोपले भवन, क्रांतीवीर लहुजीनगर, वाशिम येथे अखिल भारतीय मातंग संघाच्या वतीने लोकनेते क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले साहेब यांची 71वी जयंती 7 मे 2024 रोजी वाशिम येथे साजरी करण्यात आली. यावेळी अध्यक्षस्थानी संजय वैरागड, राज्य कार्याध्यक्ष, अखिल भारतीय मातंग संघ, तर प्रमुख उपस्थिती विदर्भाध्यक्ष माणिकराव बांगर, जिल्हाध्यक्ष RK Patole, युवा जिल्हाध्यक्ष संतोष आवारे, जिल्हा कार्याध्यक्ष भास्कर गायकवाड, महिला जिल्हाध्यक्ष वंदनाताई गायकवाड तसेच दीपक भालेराव, अध्यक्ष स्त्री अब्रू रक्षा संस्था आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या प्रारंभी लोकनेते क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले साहेब, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे या महामानवाच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रास्ताविक संतोष आवारे यांनी केले. यावेळी जगदीश मानवतकर, जिल्हा सचिव, अखिल भारतीय मातंग संघ यांनी क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले साहेब यांच्या जयंतीनिमित्त मातंग समाजातील गरजू मुलांकरिता मोफत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर दर रविवारी व शनिवारी नियमितपणे चालवण्याचे आश्वासन दिले. तर अध्यक्षता भाषणामध्ये संजय वैरागड यांनी लोकनेते क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले साहेब यांच्या चळवळीबाबत बोलताना म्हणाले की, क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले साहेब यांनी मातंग समाजासह बहुजनाच्या उद्धाराकरिता जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत संघर्ष केला, तो कधीही विसरता येणार नाही. म्हणून त्यांच्या जयंतीनिमित्त 3 मे 2024 ते 31 मे 2024 या कालावधीकरिता जनजागृती अभियानाचे आयोजन करण्यात येत आहे. क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले साहेबांच्या कार्याचा उजाळा देऊन गावोगावी भेटी देऊन क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले साहेब यांच्या समारोपीय जयंतीनिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व बहुजन मातंग मेळाव्याचे आयोजन करण्यात येणार असल्याचे मनोगत संजय वैरागड यांनी व्यक्त केले. यावेळी वाशिम तालुका अध्यक्ष सीताराम डोंगरे, युवा तालुका अध्यक्ष शंकर गायकवाड, रिसोड तालुका अध्यक्ष सुभाष थोरात, वाशिम तालुका सचिव अशोक आवारे, शोभा वैरागड यांचेसह मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. आभार जिल्हाध्यक्ष RK Patole यांनी मानले.
आज क्रांतीवीर लहुजीनगर गोपले भवन वाशिम येथे क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले साहेब यांची 71वी जयंती साजरी करण्याकरिता मातंग समाजातील सर्व महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व इथं जमा झालेले आहेत. क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले साहेब यांनी बहुजनाच्या उद्धारासाठी आपलं अखंड आयुष्य खर्ची घातलं, मोठ्या त्यागाने त्यांचं जीवन जगलं आणि आपला एकुलता एक मुलगा सुद्धा त्यांनी या समाजाच्या उद्धाराकरिता दिला. अशा या क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले साहेब यांचा जन्म 7 मे 1953 रोजी लातूर जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. आई समिंद्राबाई आणि पिता सीताराम या दाम्पत्याच्या पोटी या महान व्यक्तीचा, महामानवांचा, या जगत उद्धारक असलेल्या क्रांतीसम्राट बाबासाहेब गोपले साहेबांचा जन्म झाला आणि त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये उपेक्षित, वंचित आणि गुराढोरापर्यंत प्रमाणे जीवन जगणाऱ्या या मागाचा मातंग करून मातंग समाजाला स्वाभिमान शिकवला. मातंग समाजातील अंधश्रद्धा, वाईट असलेले खालच्या दर्जाचे कामं करण्याची परंपरा आणि असलेली जी अशिक्षितपणा यामुळे मातंग समाजाची जी दुर्दशा होती ती दुर्दशा आणि मातंग समाजाच्या परिवर्तनासाठी क्रांतीसम्राट बाबासाहेब गोपले साहेब यांनी अंधश्रद्धा निर्मूलन करणे, अशिक्षितांना शिक्षित करण्यासाठी, तशाच पद्धतीनं समाजातील असलेलं व्यसनमुक्त आणि समाजाला विकासाकरिता कशाची गरज आहे याचा सर्वसामान्य लोकांचा अभ्यास करून क्रांतीसम्राट बाबासाहेब गोपले साहेब यांनी मातंग समाजाची चळवळ ही घरापर्यंत, खेड्याघरातील शेवटच्या घरापर्यंत, शेवटच्या व्यक्तीपर्यंत नेऊन मातंग समाजाला स्वाभिमान शिकवला, मातंग समाजाला जीवन जगण्याचा अर्थ शिकवला, मातंग समाजाला अन्याय अत्याचाराविरुद्ध संघर्ष करण्याचा चालना दिली. मातंग समाजासह क्रांतीसम्राट बाबासाहेब गोपले साहेब यांच्याकडे अनेक बहुजनातील उपेक्षित वंचित घटक समाज सुद्धा त्यांच्याकडे येत होता आणि समाजातील प्रत्येक बहुजनाच्या प्रत्येकासाठी क्रांतीसम्राट बाबासाहेब गोपले साहेब यांनी समस्या सोडवण्यासाठी अखंडपणे आपल्या आयुष्याचं त्याग आणि बलिदान दिलं आणि त्यांच्या समर्पणाला, त्यांच्या त्यागाला, त्यांच्या बलिदानाचं आज 7 मे रोजी गोपले भवन क्रांतीवीर लहुजीनगर वाशिम येथे स्मरण करून हा कार्यक्रम साजरा केला. या कार्यक्रमाला मी संजय वैरागडे, अखिल भारतीय मातंग संघ राज्य कार्याध्यक्ष, विदर्भ अध्यक्ष माणिकरावजी बांगर साहेब, जिल्हा अध्यक्ष आर के पाटोळे साहेब, युवा जिल्हा अध्यक्ष संतोषजी आवारे साहेब, जिल्हा कार्याध्यक्ष भास्करजी गायकवाड साहेब, तसेच महिला जिल्हाध्यक्ष वंदनाताई गायकवाड मॅडम आणि विशेष म्हणून अतिथी म्हणून आणि ज्यांनी अतिशय मोलाचं असं मार्गदर्शन केलं असे जगदीशजी मानवतकर साहेब आणि दीपक भालेराव साहेबजी अध्यक्ष स्त्री अब्रुरक्षा संस्था आणि रिसोड तालुका अध्यक्ष सुभाषजी थोरात, वाशिम तालुका अध्यक्ष सीताराम डोंगरे, युवा तालुका अध्यक्ष शंकरजी गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येने आमचे ज्येष्ठ वयोवृद्ध मामा किसनरावजी पाटोळे साहेब यांच्यासह मोठ्या संख्येने समाज बांधवांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. त्यांचे सुद्धा आभार मानतो. जय
जय.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.